क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथील विद्यार्थ्यांनी KTHM महाविद्यालय नाशिक येथे झालेल्या जल्लोष 2025 जिल्हास्तरीय स्पर्धेत विविध कला प्रकारात आपला सहभाग नोंदवला. त्यापैकी मेहंदी या कला प्रकारात स्नेहा भाऊसाहेब कुरे या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक तर स्पॉट पेंटिंग या कला प्रकारात ऋषिकेश धनंजय गाडेकर या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक मिळवून महाविद्यालयाचे नाव उंचावले आहे व हे विद्यार्थी अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालय संगमनेर येथे होणाऱ्या विद्यापीठ स्तरीय जल्लोष 2025 या स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. महाविद्यालयाच्या व विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, उपाध्यक्ष उदय घुगे, सरचिटणीस हेमंत आप्पा धात्रक, सहसरचिटणीस नाना गीते या सर्व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे व त्यांना भविष्यकालीन वाटचालीस शुभेच्छाही दिल्या आहेत. तसेच या कामगिरीबद्दल त्यांचा संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड, संचालक जयंत बाबू आव्हाड, संचालक समाधान गायकवाड, संचालक हेमंत शेठ नाईक, संचालिका तसेच भाजप सिन्नर तालुका अध्यक्ष समाधान केकान, विठ्ठल शेठ आव्हाड, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या इतर स्पर्धकांना देखील प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचाही सन्मान करण्यात आला. सर्व मान्यवरांनी सहभागी विद्यार्थ्यांना भविष्यकालीन वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. या विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती गायकवाड, सांस्कृतिक समन्वयक पूनम कुटे व क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड यांचे सहकार्य व मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमासाठी परीक्षा विभाग प्रमुख संतोष आव्हाड, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी डॉक्टर मंगल सांगळे, करिअर कट्टा समन्वयक सिद्धिका सानप, IQAC समन्वयक कल्पना घुगे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी केले, तर क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड यांनी आभार व्यक्त केले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे या ठिकाणी आपण सर्वजण यासाठी जमलो आहोत की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत जल्लोष 2025 या कार्यक्रमाचे आयोजन नाशिक येथे KTHM महाविद्यालय येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत आपल्या महाविद्यालयातून अनेक कला प्रकारात विविध विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यापैकी मेहंदी या कला प्रकारात स्नेहा भाऊसाहेब कुरे या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला, तर स्पॉट पेंटिंग या कला प्रकारात ऋषिकेश धनंजय गाडेकर या विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांक पटकावला आणि आपल्या महाविद्यालयाचं नाव उंचावलं आहे. ह्या दोघाही विद्यार्थ्यांची निवड आता संगमनेर येथील अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेज येथे जो सेकंड राऊंड होणार आहे त्यासाठी हे दोन्हीही विद्यार्थी पात्र ठरले आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना त्या भावी वाटचालीसाठी मी त्यांना अभिनंदन देते आणि त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिन्नर. खरं तर सिन्नर तालुक्यातील अत्यंत प्रगतिशील महाविद्यालय म्हणण्यास काहीच हरकत नाही, कारण अगदी कमी वेळेमध्ये महाविद्यालयाने आपलं जे नाव आहे ते विद्यापीठापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना जातात. म्हणजे खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत होणाऱ्या जल्लोष योग महोत्सवामध्ये सलग दुसऱ्यांदा मेहंदी या कलाप्रकारामध्ये महाविद्यालयातील स्नेहा कुरे या विद्यार्थिनी प्रथम क्रमांक पटकवला आहे आणि तिची विभागीय स्तरावर निवड झालेली ही महाविद्यालयासाठी खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. तसेच ऋषिकेश गाडेकर याने स्पॉट पेंटिंगसाठी देखील त्याचे तृतीय क्रमांक मिळालेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने महाविद्यालयाची प्रगती वाटचाल होत राहो हीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर 2025 जल्लोष येथे आम्ही KTHM college येथे आम्ही सहभाग नोंदवला होता. तेव्हा आम्ही भरपूर म्हणजे माझे सहकारी मित्र आम्ही सर्वजणांनी वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतला होता. तरी ह्या कॉलेजने आम्हाला खूप सारं सहकार्य केलं, यासाठी मी कॉलेजचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर आज महाविद्यालयामध्ये जल्लोष 2025च्या विद्यार्थ्यांचा अभिनंदन व सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ऑन the spot त्यांना विषय दिले गेले होते. त्या विषयावर चांगल्या पद्धतीने त्यांनी मेहंदी स्पर्धा, परत पेंटिंग स्पर्धा हे चांगल्या पद्धतीने विद्यापीठ स्तरावर दाखवून त्याचं पारितोषिक मिळवले. याबद्दल त्या विद्यार्थ्यांना मी महाविद्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमास सर्व मान्यवरांना आभार व्यक्त करतो का त्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली आणि विद्यार्थ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
VN Naik शिक्षण संस्था ही संस्था केवळ शैक्षणिक उपक्रम नाही तर विविध उपक्रमांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवते. काल परवाच याच संस्थेमध्ये आम्ही 3 पैलवानांचा सत्कार केला होता. त्यामध्ये माझे मित्र दीपक लोंढे यांचा चिरंजीव, राजाभाऊ पमनर यांचा मुलगा आणि भक्ती आव्हाड ही मुलगी, या तिघांनी जिल्हा पातळीवर कुस्ती स्पर्धेमध्ये या कॉलेजचं नाव रोशन केलं. प्रथम आणि द्वितीय क्रमांक त्यांनी पटकावले. आज या ठिकाणी स्नेहा कुरे ही मुलगी मेहंदी स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्यात प्रथम आली. केवळ ह्याच वर्षी नाही तर मागच्याही वर्षी प्रथम येण्याचा मान तिने पटकावला. म्हणजे सलग 2 वर्षे ही मुलगी या मेहंदीच्या स्पर्धेमध्ये प्रथम येत आहे. मी या आपल्या लेकीचं मनापासून कौतुक करतो, तिचं अभिनंदन करतो. तिच्या व्यतिरिक्त ऋषिकेश गाडेकर हा स्पॉट पेंटिंगमध्ये नाशिक जिल्ह्यात तिसरा आला. स्पॉट पेंटिंग म्हणजे ऐन वेळेला देण्यात आलेला विषय.
उदाहरणार्थ आपण वेगवेगळे मनामध्ये कल्पना करून असतो की आपल्याला अमकं अमकं पेंटिंग करायची संधी मिळेल, तमकं तमकं पेंटिंग करायची संधी मिळेल. परंतु पर्यवेक्षकांनी किंवा परीक्षकांनी जर सांगितलं की तुम्ही चंद्रावर आपलं जे सॅटेलाईट लॉन्च झालं होतं त्याचं चित्र काढून दाखवा, अशा प्रकारचं एखादं पेंटिंग काढावं लागतं आणि मग आपल्या कल्पनेला त्या ठिकाणी वाव द्यावा लागतो चित्रकलेच्या मार्फत. ते काम गाडेकरनी केलं, जिल्ह्यात तो तिसरा आला. या दोन्ही मुलांचं मी कौतुक करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. या दोघांव्यतिरिक्त कॉलेजच्या अनेक मुलामुलींनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला. ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला, ज्यांना पारितोषिक मिळाले ते तर अभिनंदनास पात्र आहेतच, परंतु ज्यांना स्पर्धेमध्ये यश मिळालं नाही, जे पहिल्या तीनमध्ये आले नाही, त्यांचंही अभिनंदन ह्यासाठी करतो की स्पर्धेमध्ये भाग घेण्याची हिंमत या युवकांनी दाखवली. मी सिन्नर तालुक्यातील तमाम आमच्या नागरिकांना सांगू इच्छितो की VN Naik college केवळ शैक्षणिक नव्हे तर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. त्या अनुषंगाने जे जे करणं शक्य आहे ते आमच्या कॉलेजचे मुख्याध्यापक, त्यांचे शिक्षक हे सर्व करतच आहेत. या मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही सातत्याने करत राहू, इतकंच अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद.